नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी सुवर्णा मगर आपल्या सर्वांचं Spardhabhyas या यूट्यूब चॅनलवरती स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे 25 मार्च. तर आपल्या डेली करंट अफेअर्सच्या सिरीजमधील काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक आज आपण अभ्यासूया. चला तर मग आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. फर्स्ट क्वेश्चन आहे, 59व्या ज्ञानपीठ पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले आहे? या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, विनोद कुमार शुक्ल. ज्ञानपीठ पुरस्कार हा भारतीय ज्ञानपीठ संस्थेकडून साहित्यातील अपवादात्मक योगदानासाठी लेखकाला दिला जाणारा वार्षिक भारतीय साहित्य पुरस्कार आहे. भारतीय साहित्यासाठी दिला जाणारा हा भारतातील सर्वात जुना आणि सर्वोच्च पुरस्कार आहे. हा पुरस्कार भारतातील 8व्या अनुसूचीतील 22 भाषा आणि इंग्रजी म्हणजे अशा एकूण 23 भाषा यापैकी कोणत्याही एका भाषेतील लेखकाला साहित्यात उल्लेखनीय योगदान दिल्याबद्दल दिला जातो. या पुरस्काराचे स्वरूप 11 लाख रुपये, प्रशस्तीपत्र आणि वाग्देवीची कांस्यमूर्ती असे आहे. 59वा ज्ञानपीठ पुरस्कार कोणाला देण्यात आलेला आहे? तर विनोद कुमार शुक्ला यांना. तर त्यांना हा पुरस्कार 2024साठी देण्यात आलेला आहे. लेखक विनोद कुमार शुक्ला यांची हिंदी साहित्यातील उल्लेखनीय योगदानाबद्दल निवड करण्यात आलेली आहे. बघा, भाषा कोणती आहे? तर हिंदीबद्दल हा पुरस्कार देण्यात आलेला आहे. हिंदी भाषेतील त्यांच्या साहित्यासाठी त्यांना 59वा ज्ञानपीठ पुरस्कार देण्यात आलेला आहे 2024साठी. 88 वर्षीय विनोद कुमार शुक्ला हे कथालेखन, कविता आणि निबंध या क्षेत्रात त्यांच्या विशिष्ट शैलीसाठी प्रसिद्ध आहेत. त्यांचा जन्म 1 जानेवारी 1937 रोजी राजनंदगाव, छत्तीसगड येथे झालेला आहे. हा प्रतिष्ठित पुरस्कार मिळवणारे ते छत्तीसगडमधील पहिले लेखक असणार आहेत. तर ज्ञानपीठ पुरस्कार प्राप्त करणारे ते 12वे हिंदी साहित्यिक असणार आहेत. तर छत्तीसगडमधील ते पहिले लेखक असणार आहेत ज्यांना हा ज्ञानपीठ पुरस्कार मिळणार आहे आणि हिंदी भाषेसाठी हे 12वी साहित्यिक असणार आहेत ज्यांना हा पुरस्कार मिळणार आहे. विनोद कुमार शुक्ला यांच्या कामांमध्ये दीवार में एक खिडकी रहती थी यासाठी त्यांना 1999मध्ये साहित्य अकादमी पुरस्कार मिळालेला आहे. नौकर की कमीज हे 1979मध्ये प्रसिद्ध करण्यात आले. यावरती मनी कौलने चित्रपट बनवलेला आहे. आणि सब कुछ होना बचा रहेगा 1992मध्ये हा काव्यसंग्रह प्रकाशित करण्यात आला. नेक्स्ट आहे, भारतीय राष्ट्रीय कला आणि सांस्कृतिक वारसा संस्थेच्या म्हणजेच इंटेकच्या अध्यक्षपदी कोणाची निवड झाली आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अशोक सिंग ठाकूर. 22 मार्च 2025 रोजी अशोक सिंग ठाकूर यांची भारतीय सांस्कृतिक निधीचे अध्यक्ष म्हणून 3 वर्षांसाठी निवड झाली आहे. इंटेक ही भारतातील प्रमुख वारसा संवर्धन संस्था आहे, जी 27 जानेवारी 1984 रोजी स्थापन झालेली आहे. भारतातील कला आणि सांस्कृतिक वारशाचे संवर्धन आणि जागृती करण्यासाठी ती कार्य करते. नेक्स्ट आहे, अलीकडेच गोवा शिपयार्ड लिमिटेडने बनवलेले कोणते जहाज लॉन्च केले आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, तवस्या.
22 मार्च 2025 रोजी गोवा शिपयार्ड लिमिटेडने तवस्या हे जहाज गोव्यात लॉन्च केलेले आहे. गोवा शिपयार्ड लिमिटेडने प्रोजेक्ट 1135.6 अंतर्गत हे दुसरे जहाज कार्यान्वित केले आहे. तवस्या हे नाव महाभारतातील महान योद्धा भीम यांच्या गदेवरून घेण्यात आलेले आहे. त्यांच्या गदेचे नाव तवस्या होते. प्रोजेक्ट 1135.6चे पहिले जहाज त्रिपुट 23 जुलै 2024 रोजी लॉन्च करण्यात आले. गोवा शिपयार्ड लिमिटेडने वास्को the gamma Goa येथे स्थित संरक्षण जहाज बांधणीसाठी सार्वजनिक क्षेत्रातील उपक्रम आहे. कुठे आहे बघा, गोवा shipyard limited Vasco the gamma या ठिकाणी आहे. JSLची स्थापना 1957मध्ये झाली. नेक्स्ट आहे, पहिला जागतिक हिमनदी दिन कधी साजरा करण्यात आला आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, 21 मार्च 2025 रोजी. पहिला जागतिक हिमनदी दिन 21 मार्च 2025 रोजी साजरा करण्यात आला आहे. 2025मध्ये आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण वर्ष साजरे करण्यात येणार आहे. डिसेंबर 2022मध्ये संयुक्त राष्ट्रांच्या महासभेने 2025ला आंतरराष्ट्रीय हिमनदी संरक्षण वर्ष म्हणून, तर 21 मार्च हा जागतिक हिमनदी दिन 2025 पासून सुरू करण्याचे घोषित केलेले होते. नेक्स्ट आहे, देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी कोठे धावणार आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, मुंबई. देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी मुंबईमध्ये धावणार आहे. स्वीडनची कॅन्डेला कंपनी पर्यावरणपूरक वॉटर टॅक्सीचा पायलट प्रोजेक्ट राबवणार आहे. ही सेवा त्वरित सुरू करण्याच्या सूचना मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांनी स्वीडनचे महावाणिज्यदूत स्वेन ओस्टबर्ग यांना मार्च 2025मध्ये झालेल्या बैठकीदरम्यान केले आहेत. तर बघ, देशातील पहिली ई वॉटर टॅक्सी मुंबईमध्ये धावणार आहे आणि ही कोण तयार करणार आहे? तर स्वीडनची कॅन्डेला ही कंपनी ही वॉटर टॅक्सीचा पायलट प्रोजेक्ट राबवणार आहे. नेक्स्ट आहे, गो आयबीबो या कंपनीने कोणाची ब्रँड अँबॅसिडर म्हणून निवड केली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ऋषभ पंत. मार्च 2025मध्ये ऑनलाईन ट्रॅव्हल प्लॅटफॉर्म गो आयबीबोने भारतीय क्रिकेटपटू ऋषभ पंतची नवीन ब्रँड अँबॅसिडर म्हणून नियुक्ती केली आहे. तसेच एक नवीन प्रचार मोहीम सुरू केली आहे, ज्यामध्ये महान क्रिकेटर सुनील गावस्कर देखील आहेत. यात ग्राहकांना आकर्षित करण्यासाठी विनोदी पद्धतीने गावस्कर यांची प्रसिद्ध commentary line "Stupid, stupid, stupid" दाखवण्यात आलेली आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, नेतुंबो नंदी नदेतवा यांनी कोणत्या देशाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून शपथ घेतली? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, नामिबिया. मार्च 2025मध्ये नामिबियाच्या पहिल्या महिला राष्ट्रपती म्हणून नेतुंबो नुंदी नदातियवा यांनी शपथ घेतली आहे. गेल्या वर्षी नोव्हेंबरमध्ये झालेल्या राष्ट्रपती निवडणुकीत त्यांनी 58% मते मिळवून विजय मिळवला होता. त्यांनी नांगोलो मुंबाची जागा घेतलेली आहे. ते 1990 पासून खासदार आहेत. त्यांनी नामिबियाच्या परराष्ट्र मंत्री आणि उपाध्यक्ष म्हणूनही काम केलेले आहे. नामिबिया हा दक्षिण आफ्रिकेतील एक देश आहे आणि याची राजधानी विंडहोक ही आहे.
नेक्स्ट आहे, पोट्टी श्रीरामुलू यांचा 58 फूट उंचीचा पुतळा कोठे स्थापन करण्यात येणार आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, अमरावती. आंध्र प्रदेशचे मुख्यमंत्री एन चंद्राबाबू नायडू यांनी आंध्र प्रदेशची राजधानी अमरावती येथे स्वतंत्र सैनिक पोट्टी श्रीरामुलू यांच्या स्मरणार्थ 58 फूट उंच पुतळा बसवण्याची घोषणा केली आहे. श्रीरामुलू यांच्या 58 दिवसांच्या उपोषणामुळे 1953 मध्ये आंध्र प्रदेशची स्थापना झालेली होती. 19 ऑक्टोबर ते 15 ते 16 डिसेंबर 1952 पर्यंत 58 दिवसांचे उपोषण पोट्टी श्रीरामुलू यांनी केले, ज्यामध्ये त्यांनी मद्रास प्रेसिडेन्सी अंतर्गत स्वतंत्र तेलुगू भाषिक राज्याची मागणी केली होती. त्यांच्या मृत्यूमुळे व्यापक निदर्शने झाली, ज्यामुळे पंतप्रधान जवाहरलाल नेहरू यांनी 1 ऑक्टोबर 1953 रोजी आंध्र प्रदेशची स्थापनेची घोषणा केली होती. नेक्स्ट आहे, न्यायमूर्ती हरीश टंडन यांची कोणत्या राज्याच्या उच्च न्यायालयाच्या मुख्य न्यायाधीशपदी नियुक्ती झाली आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, ओडिसा. 22 मार्च 2024 रोजी न्यायमूर्ती हरीश टंडन यांची ओरिसा उच्च न्यायालयाचे नवे मुख्य न्यायाधीश म्हणून नियुक्ती करण्यात आली आहे. 19 जानेवारी 2024 रोजी न्यायमूर्ती चक्रधारी शरण सिंह यांच्या निवृत्तीनंतर त्यांची नियुक्ती झाली आहे. आतापर्यंत न्यायमूर्ती अरिंदम सिन्हा हे कार्यवाहक मुख्य न्यायाधीश म्हणून काम पाहत होते. 13 एप्रिल 2010 रोजी कलकत्ता उच्च न्यायालयाच्या न्यायाधीश म्हणून हरीश टंडन यांची नियुक्ती झालेली होती. नेक्स्ट आहे, फिफा विश्वचषक 2026 साठी पात्र ठरणारा पहिला गैर यजमान देश कोण बनला आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 1, जपान. 2026च्या फिफा विश्वचषकासाठी पात्र ठरणारा जपान पहिला बिगर यजमान देश ठरला आहे. जपानने बहरीनला 2-0 हरवून 2026च्या फिफा विश्वचषकात अधिकृतपणे आपले स्थान निश्चित केले आहे. तो सहयजमान कॅनडा, मेक्सिको आणि युनायटेड स्टेट्समध्ये सामील झालेला आहे. नेक्स्ट आहे, जॉर्ज फोरमॅनचे निधन झाले आहे, ते कोण होते? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, बॉक्सर. 21 मार्च 2025 रोजी अमेरिकेतील जगप्रसिद्ध बॉक्सर जॉर्ज फोरमन यांचे निधन झाले. ते 76 वर्षांचे होते. त्यांना बिग जॉर्ज म्हणून ओळखले जात असे. 1968च्या ऑलिम्पिकमध्ये त्यांनी सुवर्णपदक जिंकले होते. तसेच त्यांनी दोनदा हेवीवेट जागतिक विजेतेपदही जिंकलेले होते. नेक्स्ट आहे, केंद्र सरकारने गरजू रुग्णांना रक्त मिळवण्यासाठी कोणते पोर्टल विकसित केले आहे? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, ई रक्तकोष. राज्यातील गरजू रुग्णांना दैनंदिन रक्तसाठा, रक्तदान शिबिरे तसेच इतर बाबींची माहिती सहज उपलब्ध व्हावी यासाठी केंद्र शासनाने ई रक्तकोष पोर्टल विकसित केले आहे. त्यामुळे रक्ताशी निगडीत सर्वच आजारांच्या गरजू रुग्णांची रक्तासाठी होणारी धावपळ आता कमी होणार असून त्यांना एका क्लिकवर रक्त उपलब्धतेशिवाय माहिती मिळणार आहे. महाराष्ट्र रक्त संकलनामध्ये देशात प्रथम क्रमांकावर आहे. गेल्या वर्षी 21 लाख रक्तदात्यांनी रक्तदान केलेले होते. नेक्स्ट आहे, 23 मार्च रोजी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांच्या पुण्यतिथीला कोणता दिवस साजरा केला जातो? तर याचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 3, शहीद दिन. शहीद दिन हा 23 मार्च रोजी भगतसिंग, सुखदेव आणि राजगुरू यांना त्यांच्या पुण्यतिथीनिमित्त श्रद्धांजली म्हणून साजरा केला जातो. ब्रिटिशांच्या स्वातंत्र्य लढ्यात 23 मार्च 1931 रोजी भगतसिंग, राजगुरू आणि सुखदेव यांना फाशी देण्यात आलेली होती.
नेक्स्ट आहे, दरवर्षी जागतिक हवामान दिन कधी साजरा केला जातो? पर्याय क्रमांक 3, 23 मार्च रोजी. दरवर्षी 23 मार्च हा दिवस जागतिक हवामान दिन म्हणून साजरा केला जातो. जागतिक हवामान दिन हा 23 मार्च 1950 रोजी जागतिक हवामान संघटनेच्या स्थापनेच्या स्मरणार्थ साजरा केला जातो. 2025ची थीम आहे पूर्वचेतावणी अंतर कमी करणे. SRFI Indian tour 2025चा एकेरी किताब जिंकणारी अनाहत सिंग कोणत्या खेळाशी संबंधित आहे? तर या प्रश्नाचे योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक 4, स्क्वॅश. भारतीय स्क्वॅशपटू अनाहत सिंगने SRFI Indian tour 2025 महिला एकेरीचे विजेतेपद जिंकले आहे. तर पुरुष एकेरीचे विजेतेपद वीर चोटानेने जिंकलेले आहे. SRFI Indian tour PSA challenger स्पर्धा चेन्नई, तमिळनाडू येथे 17 ते 21 मार्च 2025 दरम्यान आयोजित करण्यात आली होती. पुरुषांच्या स्पर्धेत एकूण बक्षीस रक्कम $15,000 होती आणि महिलांच्या गटातही तेवढीच बक्षीस रक्कम जिंकली गेलेली आहे. तर विद्यार्थी मित्रांनो, आज आपण काही महत्त्वाचे चालू घडामोडीचे घटक अभ्यासले. यासारखेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.